रामकृष्ण हरिमाऊली. कालच्या मुक्कामी झालेला गुरुचा विषय आज आपण थोडासा पुढे नेतो आहोत. थोडासा. मला मध्यंतरीच्या काळामध्ये एक महाराज भेटले जे अनेकांचे गुरु आहेत. त्या महाराजांनी मला एका कागदावर एक मंत्र लिहून दिला आणि सांगितलं की या मंत्राचा रोज अमुक वेळेला जप केला की तुम्हाला मोठी धनप्राप्ती होईल, खूप मोठं धन मिळेल. मी विचार केला, माळ जपून धनप्राप्ती होणार आहे का? आणि जर होणार असेल तर मग या महाराजांनी ती माळ जपून धनप्राप्ती का केली नसेल किंवा अनेकांना का दिली नसेल? असा मंत्र म्हणून धनप्राप्ती होऊ शकते का? हा प्रश्न माझ्या मनात येऊन गेला. आता असा प्रश्न आला की मी नास्तिक आहे किंवा तुम्हाला हे मान्य नाही असे प्रश्न विचारले जातील. झालंय असं की गुरु होऊन गुरुच्या नावानं धंदा मांडणारी मंडळी खूप जमली, खूप झाली. मग गुरु व्हायचं, आपली पुस्तकं, वह्या, काही प्रकाशन छापायची, ती विकायची, आपलं गंध, माळा, फोटो, बॅच ते करायचे, विकायचे. धंदा जोरदार चाललाय. जो तो जणू प्रभूंचा बाका दलाल झाला अशी अवस्था या आधुनिक गुरुमंडळींच्या बाबतीमध्ये होऊ लागलेली आहे. आपण सद्गुरूंविषयी बोलत नाही आहेत, हा, आपण या तथाकथित स्वतःला गुरु म्हणून घेणाऱ्या लोकांविषयी बोलतोय. आपल्याकडे शिष्यांचा जमावडा करायचा आणि मोठा भक्तीचा बाजार मांडायचा अशा स्वरूपाची वृत्ती चालू आहे. शेंदूर फासुनिया धोंडा पाया पडती पोरे रांडा हे तुकोबांनी आपल्या गाथेमध्ये सांगून ठेवलं. पाठ अनेक जण करतात पण लक्षात कोण घेतो हा सगळा प्रकार आहे. अनेकांनी असं गुरुपद स्वतःहून स्वतःला घोषित करत खूप मोठी माया जमवायला सुरुवात केलेली आहे. अशा खऱ्या गुरूंची ओळख आपल्याला झाली पाहिजे. गुरु काय करत असतो?
ईश्वराच्या ईश्वराची ओळख करून देत असतो, ईश्वराच्या सानिध्यात घेऊन जात असतो. ईश्वराकडे जाताना माझ्या मनात कोणताही मोह विकार निर्माण होऊ नये याची काळजी घेत असतो. मग तोच गुरु तुम्हाला धनप्राप्तीसाठीचे मंत्र देईल, सुखप्राप्तीसाठीचे मंत्र देईल, असं कसं शक्य आहे? मग सुखप्राप्ती असेल तर ती थेट ईश्वराच्या पायात आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. एखादा गुरु एखाद्या शिष्याला सांगतो, तुला आयुष्यात सुख पाहिजे ना, मुलगा पाहिजे ना, मग देवाकडं बकरं काप. देवाघरचं एक लेकरू देवालाच कापून घालायला सांगायचं आणि स्वतःचं लेकरू जन्माला आलं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करायची, तो देव तरी कसा याला मान्यता देईल? पण नाही, आम्ही अशा झटपट गुरूंच्या मागे इतके लागलोय इतके लागलोय की आम्हाला हीच गुरुवाली मंडळी खरी वाटू लागतात. राधा ईश्वर स्वरूप होती म्हणतात, ती थेट देवाची होती, थेट देव तिचा होता, राधा देवाची नव्हती, देव राधेचा होता, राधेचा गुलाम होता. अहो भगवद्गीतेमध्ये सुद्धा प्रत्यक्ष कृष्णानं सांगितलंय हो की मी भक्तासाठी वाटेल ते करायला तयार आहे. ज्ञानेश्वरी ज्ञानदाने तर खूप छान सांगितलंय, तो वल्लभा मी कांतू म्हणतात, तो वल्लभा मी कांतू म्हणजे अगदी देव भक्ताची पत्नी होऊन सुद्धा सेवा करायला तयार आहे. राधा कृष्णाची मालक होती हो, ती आपल्या तालावर कृष्णाला नाचवत होती हो, तिच्या एका इशाऱ्यावर सगळं कृष्ण ऐकत होता हो. त्या राधेचं नाव घेऊन एखादी मा बनते आणि ती जगाला गुरुपद असल्यासारखं, जगाचे गुरु असल्यासारखं वावरते. हसू येईल नाही तर काय होईल? म्हणून अशा गुरूंना ओळखणं गरजेचं आहे. कोणीतरी पुरुष सरकारी नोकरी सोडून देतो, अंगावर साडी घालतो, बांगड्या घालतो, लिपस्टिक लावतो, हा राधेचं रूप आहे सांगतो आणि लोकांचा गुरु होऊ लागतो. कसं चालेल हो असं? असं कसं चालेल? या अशा तथाकथित गुरूंना आपल्याला ओळखता आलं पाहिजे की नाही? आणि हे ओळखायचं असेल तर तर आणि तरच आपल्याला वारीमध्ये यावं लागतं. वारीत आल्यावर अशा स्वरूपाची गुरुची ओळख होत असते. देवाला नवस करायला लावणारा, देवाला आमिष दाखवणारा किंवा आमिष दाखवून तुम्हाला सुख मिळतंय असं म्हणून सांगणारा असा गुरु खरा गुरु कधीच असत नाही. तुकोबांनी या पाखंडी माणसांच्या विषयी खूप छान लिहून ठेवलं. तुकोबा खूप छान लिहितात, नवसे कन्या पुत्र होती मग का करणे लागे पती. जर नवसानन कन्या पुत्र होणार असतील तर नवरा करायची गरज काय, फक्त नवसच करा ना. जसं मगाशी आपण ऐकलं, शेंदूर फासून या धोंडा, पाया पडती पोरे रांडा. इतक्या परखडपणे तुकोबा गुरूंना ओळखण्याविषयी लिहू लागतात.
या नवसा सायसांचा बुरखा तुकोबा फाडतात आणि हे तुकोबा समजून घेण्यासाठी, तुकोबा काय सांगतायत, ज्ञानोबा माऊली काय सांगतायत हे समजून घेण्यासाठीच वारीमध्ये आपल्याला यावं लागतं. आमचे गुरु सोवळ्याचे फार कडक असतात हो, त्यांना अजिबात कोणी शिवलेलं चालत नाही. मध्ये मध्ये काही मी गुरु बघितले की जे असे निघाले की पंचवीस शिष्य इकडून पंचवीस शिष्य इकडून आणि गुरुमध्ये कडक सोवळ्यामध्ये निघालेले, कुणाचा स्पर्शसुद्धा चालत नाही. इतकं कसं हो सोवळं तुमचं तकलादू, एखाद्या माणसाच्या स्पर्शानं ते विटाळून जावं. मुळात संकल्पना काय आहे लक्षात घ्या. प्रचंड शक्तिशाली असतो गुरु, त्याच्या नुसत्या स्पर्शानं, त्याच्या मार्गदर्शनानं अमंगळाचं मंगळ व्हावं असं अपेक्षित आहे. त्याच्या स्पर्शानं, त्याच्या ज्ञानानं वाईटाचं चांगलं व्हावं असं अपेक्षित आहे. आपलं विज्ञानाचा एक नियम आहे, कोणत्याही शक्तीवर त्याच्यापेक्षा मोठी शक्ती प्रभाव दाखवत असते. हा नियम आहे विज्ञानाचा. तसं गुरुच्या स्पर्शानं शिष्य पवित्र झाला पाहिजे, पण इथे नेमकं उलट होत आहे. शिष्याच्या स्पर्शानं गुरुचा पवित्र होऊ लागलाय. आता आंघोळ केली पाहिजे, आता पुन्हा गेलं पाहिजे, हे सगळं काय आहे? अशी अपवित्रता, पवित्रता याच्या अगदीच पुसटशा सीमारेषा असणारे गुरु आमच्या आयुष्यात कधीच आम्हाला मोठं करू शकत नाही. जन्मता विटाळ मरताची विटाळ, मध्यंतरी सोवळे कैसे बाप्पा. जन्मल्यावरही विटाळ असतो आणि मरणानंतरही विटाळ असतो, मग मधल्याच भागात सोवळं कसं काय असा प्रश्न विचारतात तो तुकाराम महाराज, तो काही खोटा नाही आहे. ह्या मधल्या सोवळ्याच्या, मधल्या कर्मकांडांच्या, मधल्या चमत्कारांच्या विषयाने आम्हाला गुरुची खरी ओळख होत नसते आणि ती होण्यासाठीच आम्हाला गुरु समजून घ्यावा लागेल, खरा गुरु ओळखावा लागेल. आणि हा खरा गुरु ओळखला की आमचा देवाकडं जाण्याचा मार्ग प्रशस्त होत असतो, हे लक्षात घ्या. आपल्या आजूबाजूला असे कित्येक गुरु असतात. एखादा गुरु असा असतो की तो सहजपणे एक विलक्षण ज्ञान देऊन जातो आणि हेच विलक्षण ज्ञान आम्हाला देवाच्या अधिक जवळ घेऊन जातं. देवाची भीती का वाटावी हो? मुळात देव ही अशी संकल्पना आहे ना की तिच्याविषयी प्रचंड आत्मीयता वाटायला हवी, प्रचंड प्रेम वाटायला हवं. देव पाप देतो, देव वाईट करणाऱ्यांना पाप पापात टाकतो, वाईट करणाऱ्यांना शिक्षा देतो. ती इतकी मंगल कल्पना आहे ना की अमुक एक गोष्ट झाली नाही तर देव माझं नुकसान करेल अशी भावनाच मनात यायला नको. देव दानव नाही आहे त्याची भीती वाटायला, तो देव आहे, त्याच्याविषयी प्रेम वाटायला पाहिजे, त्याच्याविषयी आस्था वाटायला पाहिजे, तो आपला वाटायला पाहिजे. हा देवाविषयीचा आपलेपणा निर्माण झाला ना की आपण देवाच्या अधिक जवळ जात असतो. म्हणून देवाची भीती दाखवतो तो गुरु कधीच नसतो.
जो देवाविषयी आपल्या मनात आपलेपणाचा, माझा असल्याचा भाव निर्माण करतो ना, तो खरा गुरु असतो. म्हणजे नुसता आपलेपणाचा भावच असं नाही, त्याच्याविषयी ओढ निर्माण करतो आणि त्याची जाणीव करून देतो. बघा, सगळे वारकरी विठोबाला माझा विठोबा म्हणतात, माझी माऊली म्हणतात, तो माझा आहे, त्याची जाणीव आहे मला, माझ्या मनाला की तो माझा आहे याची. आणि ही माझा असल्याची जाणीवच आपल्याला त्याच्या अधिक जवळ घेऊन जात असते. म्हणूनच वारीमध्ये आपण ही जाणीव घेत असतो. खरं तर सगळी दिंडी ही आपला गुरु आहे हो. ती त्या विलक्षण ओढीनं पंढरपूरकडे जात असते आणि ती ओढच त्यांना ईश्वराची ओळख करून देत असते. म्हणून या दिंडीत आजच्या मुक्कामी आपण एवढं समजून घेऊया की आमिष दाखवून देवाला प्रसन्न करतो म्हणणारा गुरु, भीती दाखवून तुम्हाला नीट वागायला सांगणारा आणि स्वतः पैसे लाटणारा गुरु, मी गुरु आहे असं सांगून आपली साधनं विकणारा गुरु, गुरुपणाच्या बदल्यात पैसे घेणारा व्यक्ती हा कधीच खरा गुरु असत नाही. तो कोणत्याही भयाशिवाय, कोणत्याही अमिषाशिवाय ईश्वराची तुमची गाठ घालून देत असतो. रामकृष्ण हरी.